लोकसभा निवडणुकीची रणधुमाळ सुरू आहे. लातूर लोकसभा मतदारसंघाचा तिसऱ्या टप्प्यातील मतदान आहे. आज एकोणीस एप्रिल रोजी लातूर लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे हे आज उमेदवारी यांनी दाखल केली आहे. आज ते पदयात्रा काढत आहेत. आपण पाहू शकता त्यांची पदयात्रा सुरू झाली आहे. लातूर शहरातील गांधी चौक येथे ही पदयात्रा आलेली आहे. असंख्य काँग्रेस प्रेमी मतदार बंधू या पदयात्रेमध्ये उपस्थित आहेत. हे यात्रेचं आपण हे ते प्रक्षेपण पाहू शकता. महात्मा गांधी यांच्या प्रतिमेत पुष्प अर्पण करताना डॉक्टर शिवाजीराव काळगे, आमदार अमित भैया देशमुख, आमदार धीरज देशमुख हे महात्मा गांधी यांच्या प्रतिमेत पुष्प अर्पण करत आहेत.
महाविकास आघाडी आहे, त्यामुळे सामान्य माणूस या मोदी शहाच्या तानाशाहीला या ठिकाणी प्रचंड असा वैताग जिल्ह्यातील नांदेड जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून या ठिकाणी मतदार आज लातूरच्या या पावन नगरीमध्ये प्रचंड असा पाठिंबा देण्यासाठी माननीय काळगे साहेबांना समर्थन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे.
लातूर लोकसभा मतदारसंघासाठी इंडिया अलायन्स काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांची आज पदयात्रा आहे. या पदयात्रे यात्रेमध्ये लोहा आणि कंधार तालुक्यातील अनेक काँग्रेसचे व इंडिया अलायन्स, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवारांची राष्ट्रवादी व इतर पक्षाचे मित्र पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित आहेत. यासह आपल्या लोहा शहरातील काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव आंबेकर हे पण उपस्थित आहेत. काय सांगताल, आज काळगे साहेब उमेदवारी अर्ज भरत आहेत, कसं माहोल आहे इथलं? हे सोडा.
लातूरमध्ये भरपूर काँग्रेसच्या पाठीमागे आहेत. लोकांची चळवळ म्हणजे काँग्रेस आहे. काँग्रेस जे स्वातंत्र्यामध्ये ज्या लोकांनी बलिदान केलं, त्याग केलं, त्या ते ते काँग्रेस आज ते काँग्रेस आज त्या काँग्रेसतर्फे शिवाजीराव काळगे यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्या मागे पूर्ण अमित भैया, धीरज देशमुख, दिलीपराव देशमुख, रोहिदास चव्हाण, एकनाथदादा पवार, बेटमोगरे साहेब, पूर्ण आमदार खासदार सर्व त्यांच्या पाठीमागे आहेत. इथे हजारो लीडनं इथं रॅली निघालेली आहे. लातूरमध्ये त्यांनी अर्ज भरून
लोहा आणि कंधारमध्ये नेहमीच भारतीय जनता पक्षाला लीड मिळते. सत्तर हजारची गेल्या वेळेस लीड होती, यावेळेस कसं राहील लोहा आणि कंधार मतदारसंघात?
लोहा आणि कंधार मतदारसंघात एक लाखाची लीड शिवाजीराव काळगे साहेबांना यावेळेस मिळणार आहे. आम्ही ते एक लाखाच्या वर आम्ही
अशी यंत्रणा काँग्रेस कार्यकर्त्यांनी तिथं राबवलेली आहे का?
अशी हे यांच्यासारखी यंत्रणा आतापर्यंत कोणीच राबवलेली नाही. शिवाजी काळगे साहेब सारखे यांचे माणसं जेवढे भरपूर माणसं जेवढे मतदानाला.
आता तुम्ही काँग्रेस पक्षाचे नेते आहात, तुम्ही म्हणणार आमचेच विजय होणार आहे, तर विजयी झाला तर किती मतांना विजय होणार आहे?
एक लाखानं मतदान विजय होणार आहे. शिवाजी
नाही, पूर्ण मतदारसंघामध्ये किती किती लाखांना विजय होणार आहे त्यांचा?
दोन ते अडीच लाख मतदानाचे विजय होणार आहे.
अनेक या रॅलीमध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते समर्थक आहेत, काय सांगताल? काय नाव आहे तुमचं? सोडा हे सोडा.
बालाजी वडजे.
अच्छा, कुठून आला तुम्ही?
लोहा तालुका.
लोह्याचेच आहेत का तुम्ही पण?
हो.
बरं, कसं आहे गावाकडे माहोल?
काँग्रेस आहे फक्त.
तुम्ही रॅलीमध्ये आले, काँग्रेस
आमच्या आमच्या सर्व शेतकऱ्याला सर्वात जास्त त्रास मानला तर बीजेपीने दिलेला आहे.
शेतकऱ्याला तर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये मोदी सरकार पैसे टाकत
हो टाकते, मात्र आमच्या कापसा कापसामधूनच कपात करून देते, कापसाला कमी भाव.
काय नाव आहे तुमचं?
बसवराज महादा तोगरी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर इथून आलो.
मुलाखत कट करायला.
या वेळेस एकच वादा, काँग्रेस पंजा येणार, पंजा. मोदी शेतकऱ्याला दोन हजार देते, आमच्या दहा हजार घेते. जीएसटीच्या माध्यमातून शेतकऱ्याची वाट लावले, शेत विक विकायचा वाट बघायला, बाकी काही नाही.
काय नाव आहे तुमचं? नाव काय?
ज्ञानोबा आंबाटे.
कुठून आलात तुम्ही?
लोहा तालुका.
लोह्यातून आलात?
हो.
कसं आहे गावाकडे माहोल?
बरं आहे.
कोणतं गाव तुमचं?
गुंडेवाडी.
काय नाव आहे तुमचं?
शंकर जंगमे, गुंडेवाडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
बरं, कसं आहे गावाकडे माहोल?
काँग्रेसमय वातावरण आहे.
लोह्या तालुक्यामध्ये नेहमीच भाजपाला लीड भेटते, दहा वर्षापासून तसंच होत आहे. यावेळेस कसं राहील?
यावेळेस रिवर्स आला भाजप. कारण का कुठले कामच नाहीत ना, सगळं का जीएसटी
आलं रिवर्स भाजप? भाजप लई सांगते, खूप कामं सांगतात, थेट शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे दिले, थेट म्हणजे घरकुल आहेत, हे आहेत, दिलं.
कामं सांगतात. ते एका महिन्याला पाचशे रुपये देतात आणि ते एका पाचशे रुपयामध्ये जे आमच्या जी एस टी कर लावला, आतापर्यंत कुठलाच जी एस टी कर लावला नाही. शेतीमालाला भाव नाही, हळदीला नाही ना, उसाला नाही ना, कुठलाच भाव नाही ना. त्यामुळं बी जे पीवर लोक नाराज आहेत.
काय नाव आहे तुमचं?
माधव शिंदे.
कुठून आला तुम्ही?
जाजनूर, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
लातूर.
जाजनूर, जाजनूर.
जाजनूर.
हा.
बरं, कसं आहे गावाकडे माहोल?
काँग्रेस.
काँग्रेस आहे काय?
हा.
बरं, किती जण आलात तुम्ही आज रॅलीमध्ये?
आम्ही शंभर जण आलो.
बरं, काय कोण आणलं तुम्हाला इथं?
आम्हाला आम्ही स्वतः आलो.
स्वतः आला?
काळगे काळगे साहेबाच्या प्रेमार्थ आम्ही स्वतः आलो.
काय नाव आहे तुमचं? बरं, कुठून आला तुम्ही?
कुठं येते जोरजवळ तालुका?
तालुका जिल्हा लातूर.
लातूर. कसं आहे लातूरमध्ये माहोल, काय म्हणायत लोक?
हा, काय म्हणायचं,
हा, कोणाला करायचं मतदान?
हाताला करायचं.
हाताला करायचं काय? का बरं?
हातालाच करायचं, आम्ही हाताला चांगलं केलं.
बरं बरं बरं. तुमचं नाव?
मी रंगनाथ हा, जोडी.
जोडी आहे का तुमची? जोडीनं आलात तुम्ही?
हा हा.
बरं.
ते आपल्या हाताला चांगलं केलंय ना, हाताने नोकरी लावली मांजरा कार्यक्रम बस.
हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची हा रॅली आहे. इंडिया अलायन्सचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांनी आज अ, अखेरच्या दिवशी एकोणीस एप्रिल रोजी नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. असंख्य अ, काँग्रेस प्रेमी, इंडिया प्रेमी इथं उपस्थित आहेत. काय सांगताल, काय नाव आहे तुमचं?
दौलत पांडागळे.
अच्छा, काय सांगताल पांडागळे, कुठले तुम्ही?
आम्ही कंधार तालुका, शिराढोण सर्कल.
कंधार गेल्या दहा वर्षापासून कंधार आणि लोह्या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाला लीड भेटते, यंदा कसं होईल?
यावेळेस मागील दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या खासदाराने आमच्या कंधार लोहा मतदारसंघामध्ये एकही चक्कर मारली किंवा तो खासदार आम्ही कधी पाहिलाही नाही.
काय म्हणता?
यावेळेस पंजाला निवडून द्यायचंय मोदी साहेबांनी गरीब पूर्ण आटोवाले युनियन संघटनेपासून सांगत आहे.
पूर्ण आटोवाल्यांचं समर्थन आहे काय? बरं, हा, काय सांगत होता तुम्ही?
कंधार लोहा तालुक्यातून भारतीय जनता पार्टीला लीड मिळेल अशी शक्यताही वर्तवली जाणार नाही, कारण यावेळेस सर्वत्र काँग्रेसचंच वातावरण आहे. त्यातल्या त्यात कंधार लोहा तालुक्यातून काँग्रेस हा नंबर एकवरच राहील अशी मी गॅरंटी देतो.
काय आपल्या जिल्ह्यातले नेते तर बीजेपीमध्ये गेले, अशोक चव्हाण आता म्हणतात की बा मराठवाड्यामध्ये एकही जागा येणार नाही.
नेते जरी बीजेपीमध्ये गेले असले तरी लोकशाहीला लोकशाहीमध्ये कोणाला उचलून धरायचं हे सर्वसामान्य मतदार ठरवत असतो, कारण नेते जे तयार झाले
पांडागळे कुटुंब हे लय निकटवर्तीय मानले जातात अशोक चव्हाण यांचे
मानले जातात, परंतु सध्या काँग्रेसमध्ये काँग्रेसच्याच बाजूनं सर्व काही आहे,
काँग्रेसच्या बाजूने आहे. काय सांगताल, काय नाव आहे तुमचं?
मी गुंडेराव बिराजदार.
कुठून आला तुम्ही?
आंबोलगाव बुद्रुक, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
बरं, कसं आहे निलंग्यामध्ये? हे डॉक्टर साहेब निलंग्या तालुक्यातले असं म्हणतात, बरोबर आहे का?
बरोबर आहे. डॉक्टर साहेब आमचे भूमिपुत्र आहेत आणि निलंगा तालुक्यातून जास्तीत जास्त लीड त्यांना आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि सर्वसामान्य जनता सगळे आमच्या पाठीशी आहे. मोदी सरकारने या मागच्या दहा वर्षामध्ये शेतकऱ्याचं जे कंबरडं मोडलं आहे, शेतीमालाचे भाव पाडले, गोरगरिबावर जी एस टीनं अत्याचार अन्याय केला, त्याच्यामुळे जनता सगळी पेटून उठली आहे. मागच्या बरेच निवडणुका मी बघितलेल्या आहेत, पण ह्यावेळेस मतदारातून उत्स्फूर्त प्रतिसाद
शेती संदर्भात तुम्ही बोलताय, मोदी सरकार थेट शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे टाकतात, विविध स्कीमा शेतकऱ्यांसाठी आहेत.
शेतकऱ्यासाठी पैसे सोडून दुसरीही स्कीम नाही कुठलीच. आज आम्ही मोटर जर
गेल्या ना जाणार जायचं खत खतावरती त्या बोर्डवर मोदी साहेबांचं
मोदीचा फोटो तर कुठे आहे, राशन दुकानावर आहे, खतावर आहे, उद्या भारताच्या नकाशावर लागेल अशी अपेक्षा आहे. जर चोवीसला निवडून आले तर भारताच्या नकाशावर सुद्धा मोदी साहेबांचा फोटो मधले स्टेट सगळे गायब होतील. शेतकऱ्याला दोन हजार रुपये देऊन त्यांनी काही उपकार करत नाहीत. प्रति एकर पाच क्विंटल आम्ही शे सोयाबीन पिकवतो.
सोयाबीनचा भाव दोन हजार चौदाला दहा हजार रुपये होता, आज दोन हजार चोवीसला तो भाव साडेचार हजार रुपये आहे. म्हणजे प्रति क्विंटल साडेसहा हजार रुप साडेपाच हजार रुपयाची घट या सरकारनं आमची घेतलेली आहे. एकरी पाच क्विंटल म्हणजे पाचा पाचा पंचवीस, साडेसत्तावीस हजार रुपये एकरी शेतकऱ्याचा तोटा होतोय आणि साडेसत्तावीस हजार रुपये आमचे घेऊन त्यांनी आम्हाला रुपये देतात दोन हजार. ती दोन हजार तर आमच्या पेट्रोलवरली जी एस टी, आमच्या मोटरीवरली जी एस टी, आमच्या पाईपावरली जी एस टी ह्याच्यातच निघून जातात. ही सरकार सर्व बाबीत अपयशी ठरलेलं आहे आणि या सरकारला यावेळेस जनतेने उकडून फेकायचं ठरविलेलं आहे. भारताच्या संविधानावर सुद्धा हा हल्ला होण्याची शक्यता आहे. सर्व सुज्ञ लोक आणि गोरगरीब जनतासुद्धा आमच्या पाठीशी आहे आणि यावेळेस आम्ही लातूरची सीट तर आजच घोषित करा तुम्ही लागली असा ठरवा.
काय नाव आहे तुमचं?
हरीश बोळंगे.
कुठून आलात तुम्ही?
भातांगळी.
तांगडी कुठे येते?
तालुका जिल्हा लातूर.
लातूरमध्ये. काय वारं गावाकडं?
वारं काय माहित नाही, पण आपलं मतदान काँग्रेसला आहे.
बरं, वारं कसं काय माहित नाही?
वारं काय, लोक ते घरी टीव्हीवर सारखं बघू बघू मोदी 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 बघून काय बी करायला लागलेत, पण काम काँग्रेस करायला एवढं करायला.
बरं, अच्छा, काय काँग्रेसचं सत्तेत नाही दहा वर्षापासून, कुठं काम करायले?
काम इथं काँग्रेसचं काम आहे ना. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्यांचं कामच नाही, नुसते अफवा इथं. काय केलं तर राम मंदिर, इथल्यातलं कुणीच राम मंदिर बघायला गेलं नाही अजून. गेलं असेल चांगली गोष्ट आहे, हिंदू आहे त्याचा अभिमान आहे, पण काम सांगा, आस्था काम असू शकत नाही. काम काय आहे, इथल्या लोकांना रोजगार भेटला पाहिजे, शेतीचे भाव वाढले पाहिजेत. तो का आमचा मित्र आहे, इंजिनिअरिंग कंप्लीट केले, आता इंजिनिअरिंग कंप्लीट करून तीन
नाही का तुम्हाला?
नाही आता सध्या.
कसं काय?
ग्रॅज्युएशन होऊन तीन वर्ष झालं मुंबईमध्ये.
मग का जॉब भेटला नाही?
नाही.
काय मग कुणाला करायचं मतदान?
काटगाव.
काटगाव कुठे येते?
लातूर तालुक्यात.
बरं, कसं आहे गावाकडं माहोल?
माहोल का बीजेपीने तर शेतकऱ्याचं वाटोळं करून टाकलं सगळं.
बीजेपी सीट येते इथे.
त्याचे फवारणीचे भाव वाढविले आणि मालाचे भाव कमी केले, शेतकऱ्याचा काटा काढला या बीजेपीने.
कसं आहे रेणापूरमध्ये?
रेणापूर आहे काँग्रेसचं वातावरण आहे, काँग्रेसचं वातावरण आहे रेणापूरमध्ये.
कराडांचं खूप वर्चस्व आहे असं बोललं जातं तिकडे.
नाही, काही नाही.
निलंगा तालुका, हनुमंतवाडी.
काय नाव आहे तुमचं?
दिलीप मेहकरे.
काँग्रेस. कुठून आलात?
देवणी तालुका.
देवणी, उदगीर.
उदगीर.
कसं आहे उदगीरला वंचितचे?
हा, सगळे चांगले, काँग्रेसच आहे तिकडे.
वंचितला करायचं काँग्रेसला?
काँग्रेस.
काँग्रेसला. काँग्रेस एकच आहे का?
हा.
बरं, काँग्रेस समर्थकांची रॅली होती, त्यामुळं काँग्रेसचाच आपल्याला कौल पाहायला मिळाला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. हा फेसबुक पेजला फॉलो करा. हा जर व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर आमची हो सलीम भाई.